Akkalkot हून Mumbai ला चाललाय, पण Akkalkot हून Mumbai ला कोणकोणत्या ट्रेन्स उपलब्ध आहेत हे तुम्हाला माहित नाही, तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Akkalkot हून Mumbai ला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. Akkalkot हून Mumbai ला कोणकोणत्या रेल्वे गाड्या जातात, त्या कोणकोणत्या रेल्वे स्टेशनवरती थांबतात, तसेच या रेल्वे गाड्यांचे टायमिंग आणि तिकीट दर या सर्वांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ईशान आणि तुम्ही पाहता TrainLoversIM. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, Akkalkot ते Mumbai हे 489 किलोमीटरचे अंतर आहे. Akkalkot हून Mumbai ला एकूण 3 रेल्वे जातात. यामध्ये 2 मेल एक्सप्रेस तर एक सुपरफास्ट एक्सप्रेस गाडीचा समावेश आहे. Akkalkot हून Mumbai ला जाणाऱ्या रेल्वे गाड्यांच्या मध्ये सर्वात फास्ट ट्रेन ही चेन्नई एग्मोर छत्रपती शिवाजी महाराज terminus Mumbai superfast mail express ही गाडी आहे. Akkalkot ते Mumbai हे 489 किलोमीटरचे अंतर ही गाडी 8 तास 55 मिनिटांमध्ये पूर्ण करते. तर स्लोएस्ट ट्रेन ही Solapur Lokmanya Tilak terminus Mumbai special fare special ही गाडी आहे. Akkalkot ते Mumbai हे 854 किलोमीटरचे अंतर ही गाडी 17 तास 55 मिनिटांमध्ये पूर्ण करते. मित्रांनो, आता आपण Akkalkot हून Mumbai ला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची सविस्तर माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर 11302 उद्यान एक्सप्रेस ही गाडी दररोज सकाळी 9 वाजून 15 मिनिटांनी Akkalkot रोडवरून सोडते. तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai ला ही गाडी रात्री 8 वाजून 15 मिनिटांनी पोहोचते. Akkalkot रोड ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai हे 489 किलोमीटरचे अंतर ही गाडी 11 तासामध्ये 8 हॉल्ट घेत पूर्ण करते. Akkalkot ते Mumbai ह्या आपल्या प्रवासादरम्यान ही गाडी Solapur, Kurduwadi junction, Daund junction, Urali, Pune junction, Lonavala, Kalyan junction, Dadar central अशा महत्त्वाच्या रेल्वे स्टेशनवरती थांबते. Akkalkot हून Mumbai दरम्यान या गाडीचे तिकीट दर स्लीपरसाठी 285 रुपये, थर्ड ACसाठी 765 रुपये, सेकंड ACसाठी 1100 रुपये, तर फर्स्ट ACसाठी 1860 रुपये आहे. आणि मित्रांनो, या गाडीचे जनरल कोचचे तिकीट हे 148 रुपये आहे. गाडी number 01435 Solapur Lokmanya Tilak terminus Mumbai special fare special ही गाडी प्रत्येक मंगळवारी सकाळी 9 वाजून 50 मिनिटांनी Akkalkot रोडवरून सुटते. तर लोकमान्य टिळक टर्मिनस Mumbai ला ही गाडी दुसऱ्या दिवशी मध्यरात्री 3 वाजून 45 मिनिटांनी पोहोचते. Akkalkot रोड ते Mumbai हे 854 किलोमीटरचे अंतर ही गाडी 17 तास 55 मिनिटांमध्ये 18 हॉल्ट घेत पूर्ण करते. आपल्या Akkalkot ते Mumbai या प्रवासादरम्यान ही गाडी Ganagapur road, Kalaburagi junction, Bidar, Udgir, Latur road junction, Latur, Dharashiv, Barshi town, Kurduwadi junction, Daund junction, Pune junction, Lonavala, Panvel junction, Thane अशा महत्त्वाच्या रेल्वे स्टेशनवरती थांबते.
गाडी नंबर 22158 चेन्नई एग्मोर ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai superfast mail express. ही गाडी दररोज रात्री 8 वाजून 55 मिनिटांनी Akkalkot रोड रेल्वे स्टेशनवरून सुटते. तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai ला ही गाडी पहाटे 5 वाजून 50 मिनिटांनी पोहोचते. Akkalkot रोड ते Mumbai हे 489 किलोमीटरचे अंतर ही गाडी 8 तास 55 मिनिटांमध्ये 9 हॉल्ट घेत पूर्ण करते. आपल्या Akkalkot रोड ते Mumbai या प्रवासादरम्यान ही गाडी Solapur, Kurduwadi junction, Daund junction, Pune junction, Khadki, Lonavala, Kalyan junction, Dadar central अशा महत्त्वाच्या रेल्वे स्टेशनवरती थांबते. Akkalkot हून Mumbai दरम्यान या गाडीचे तिकीट दर स्लीपरसाठी 285 रुपये, थर्ड एसीसाठी 765 रुपये, तर सेकंड एसीसाठी 1100 रुपये आहे. आणि मित्रांनो, या गाडीचे जनरल कोचचे तिकीट हे 163 रुपये आहे. तर मित्रांनो, ही होती Akkalkot हून Mumbai ला जाणाऱ्या रेल्वे गाड्यांची सविस्तर माहिती. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.